हो हो मित्रांनो, ही वाड्यासारखी दिसणारी वास्तू कोणताही वाडा किंवा महाल नसून हे आहे साताऱ्यातील बाजीराव पेशव्यांच्या काळातील एक पुरातन मंदिर. मंदिर जरी जुनं असलं तरी जुन्या ठिकाणीच मनाला शांती आणि प्रसन्नता मिळत असते. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या या जुनाट मंदिराचं सौंदर्य दर्शवणाऱ्या व्हिडिओमध्ये. हे मंदिर तर प्रामुख्याने आणि पावित्र्याने नटलेल्या महादेवांना समर्पित आहे, परंतु या मंदिराला krishneshwar मंदिर असं नाव का पडलं बरं? तर मित्रांनो, बाजीराव पेशव्यांचे मामा कृष्णाजी चासकर यांनी या मंदिराची स्थापना केली आणि म्हणूनच कृष्णाजी यांच्या नावावरूनच याला krishneshwar असं नाव पडलं गेलं. बरं, हे सगळं झालं, पण हे मंदिराच्या बाजूने वाड्यासारखी वास्तू कसली बरी? तर कालांतराने या मंदिराची डागडुजी करत असताना हा सभामंडप उभारला गेला आणि या मंदिराला अजूनच सौंदर्य आणि मनमोहकता प्राप्त झाली. मंदिराच्या आवारातलं वातावरण एकदम प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले आहे आणि या आवारात दत्तांचं आणि हनुमंतांचं सुद्धा एक छोटं मंदिर दिसून येतं.
हे जे आपलं मित्रांनो मुख्य मंदिर आहे, मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला श्री दत्तांचं एक छोटंसं आपल्याला मंदिर पाहायला मिळतं, जिथं दत्तांच्या पादुका आपल्याला दिसून येतात.
मला स्वतःला तरी येथील वातावरण खूप प्रसन्न आणि सकारात्मक वाटलं. आणि हो, या मंदिरात जात असताना एका दगडावर शिलालेख दिसून येतो, ज्यात समजतं की हे मंदिर कुणी आणि कितव्या साली बांधलंय. आणि या ठिकाणीच पूर्वी नंदीच्या अभिषेकानंतरच्या पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी देखील आपल्याला एक खड्ड्यासारखी रचना दिसते. मला स्वतःला तरी येथील वातावरण खूप प्रसन्न आणि सकारात्मक वाटलं.
या मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या मागील बाजूस आपल्याला एक लाकडी मोठासा ओंडका किंवा आरसा पाहायला मिळतो, जो डायरेक्ट दोन्ही भिंतींमध्ये सरकावून या मंदिराच्या दरवाजाला आतील बाजूने पूर्णपणे पॅक करून टाकतो. तर मित्रांनो, असं हे जुनं बांधकाम या मंदिरामध्ये पाहायला मिळतं. तर तुम्हाला कधी साताऱ्यात थोडासा वेळ मिळाला तर मंगळवार पेठेमध्ये असलेल्या या krishneshwar मंदिराला नक्की भेट द्या आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Yeah.